माझ्या शेतातून सकाळी येत असताना घ्यायला माहिती मला नाही माहित पण मग काही कारखान्याची सर्व्हिस सर्व रश्मी बागल अरे दिग्विजय बागल यांची सुपारी घेऊन मनोज लांडगे या तरुणाने मला माझी गाडी आडवून बेदम मारहाण केली लाटा काथ्याने मारहाण केली मला खाली पाडून मारलं मी एकटंच होतो शेतातनं राहणं येत होतं मला जीवे मारण्याचा आत्ता त्याचा प्रयत्न होता मी इथं आता पोलीस स्टेशनला फोन केलेला आहे आणि मी रश्मी बागल आणि दिग्विजय बागलला सांगतो तुझं सुपारी देऊन जास्त माणसं माझ्या अंगावर सोडत असतील तर जशाच तसं उत्तर यापुढे दिलं जाईल लक्षात ठेव तुला बी तुझा भाऊ आहे ही ध्यानात ठेव